संग्राम भैया जगताप यांनी सुद्धा या जे काही आतापर्यंत जे काही कार्य केलं, रस्ते केले, ज्या काही सुविधा केल्या, त्या सुविधा बरोबरच जी काही ही तरुण जनता आहे तर त्या तरुण जनतेसाठी पुढील भवितव्य हे त्यांचं उज्ज्वल ठरण्यासाठी त्यांनी काहीतरी त्यांना रोजगार याची काही सुविधा उपलब्ध करून द्यावी, असाच ह्या युवा जनतेचा त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत राहील. संग्राम भैया जगताप यांनी जे काय आज आमदारकीला उभं राहत आहे, इथून पुढच्या मी तर आमच्या सगळ्या यांच्या जनतेच्या तर्फे त्यांना हे करते, आशा बाळगते की त्यांना हे पुढचं मंत्रिपदच भेटावं, ही सगळ्या जनतेतर्फे त्यांना शुभेच्छा.
जे कोणाला आजपर्यंत 25 वर्षात जमलं नाही तेच भैयांनी 10 वर्षात करून दाखवलं. कारण की हे बघा, लिंक रोड सारखे कॉन्क्रीटचे रस्ते आणि अनेक रस्ते DP road सारखे हे भैयांनी 10 वर्षाच्या कार्यकाळात आणले आणि इथून पुढेही भैयांचा 15-20 वर्षाचा प्लॅन हा तयार आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो की भावी अनेक आहेत आणि प्रभावी फक्त एकच आहे, वन साइड संग्राम भैया येतील.
आज केडगाव उपनगरामध्ये माननीय आमदार संग्राम भाई जगताप यांची प्रचार सभेची रॅली मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत होणार आहे. तरी भैयांनी केलेले जे काय विकास कामे आहेत त्याच्या आधारावर भैयांना केडगाव परिसरामधून प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि भैया मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि त्याच्यातलं जास्तीत जास्त मताधिक्य हे केडगाव उपनगरातून असेल असा आमच्या केडगावकरांचा विश्वास आहे. भैयाचे विकास कामं आणि ज्या प्रभागातून सुरुवात झाली हा रस्ता भैयाच्या विकास निधीतून झालेला आहे आणि तो आता पूर्णत्वास आहे. उपनगरातील बरेचसे रोड हे पूर्ण झालेले आहेत. केडगावकरांना सर्व विकास माहीत आहे, त्यावर केडगावची जनता ही विश्वासाने मतदान करतील असा विश्वास आहे. येणाऱ्या 20 तारखेला भैयांना भरपूर मताने निवडून द्यावे अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. अनुक्रमांक 4 हे बटन दाबून आमदार संग्राम जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी सर्वांना आव्हान करतो.
आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये मान्य आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांची प्रचार फेरी निघणार आहे. तरी आज असं बहुसंख्य जनता इथं जमली आहे आणि भैयांच्या कार्यकाळात लिंक रोड सारखा रस्ता, क्रांती चौक ते वैष्णवनगर चौक हा रस्ता, इथून राधेश्याम कॉम्प्लेक्स ते वरचा राजलक्ष्मीबाई चौक हा रस्ता, वरती अयोध्यानगर चौक ते वैष्णवनगर चौक 100 चौक पर्यंतचा रस्ता, अनेक रस्त्यांचे कामं भैयांनी या कार्यकाळात पार केले. भैयांच्या या कामामुळं अनेक जे नागरिकांचे हाल व्हायचे, खड्ड्यांमुळे वगैरे बरेच लोक पडले, त्यांच्या हातापायाला मार लागला वगैरे, वयस्कर लोकांना त्रास व्हायचा. परंतु भैयांच्या या विकास कामांमुळे आज त्या लोकांचा हा त्रास कमी झालेला आहे आणि इथून पुढच्या काळातही भैयांच्या हाताने अशीच जनसेवा हो हीच प्रार्थना करतो. आणि 23 तारखेला या सर्व जनतेच्या प्रेमाने भैया पुन्हा एकदा आमदार होतील आणि त्यानंतर मंत्री देखील होतील.
भूषणनगरमधील आमचे अनेक कामं असतील, जसं की वयस्कर माणसांना एमर्जन्सी वगैरे, त्या एमर्जन्सीच्या काळात भैयांना एक फोन केला, भैया तिथं ताबडतोब ॲम्ब्युलन्स वगैरेची सोय लावतात. सिव्हिल हॉस्पिटलला असू द्या, सिव्हिल हॉस्पिटलला भैया तिथं फोन करून सांगतात की पेशंट आले आमचं, त्यांच्याकडे लक्ष द्या. तर एक वेगळा उपचार केला जातो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आणि रस्त्यांचे कामं, रस्त्यांचे खूप दिवस झाले रस्त्यांकडे लक्ष नव्हतं, तर संग्राम भैयांनी त्याला रस्त्यांकडे लक्ष देऊन ते रस्त्यांचे एक छान कामं केलेत की.
वासियांसाठी हे येणारी 20 तारीख खरोखर म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक नागरिकाने घराबाहेर पडून मतदान केलेच पाहिजे. जवळपास म्हणजे सर्वांनी आपापल्या जवळपासच्या लोकांना बाहेर काढून मतदान करायला प्रवृत्त करावे. आणि संग्राम भैया जगताप यांच्या रॅलीमध्ये मी आज सध्या आहे. संग्राम भैयाकडून शहराच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. शहर आता विकासाची गती घेत आहे. पुण्याला फारसा पर्याय राहिला नाही डेव्हलपमेंटला. तिथल्या IT कंपन्या वगैरे शिफ्ट होत आहेत आणि भैयांकडे ते व्हिजन आहे, त्याच्यामुळं इथं भैयांसारखाच उमेदवार असणं खूप गरजेचं.